नाताळ सण साजरा करू उत्साहात, प्रभुकृपेची होईल बरसात. सर्व ख्रिस्ती बांधवांना नाताळ सणाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर सतीश पत्की, स्त्रीरोग, प्रसूतीशास्त्र व वंध्यत्व तज्ज्ञ, कोल्हापूर. भारतीय संविधान दिनाचे औचित्य साधून भारतीय संविधानाचा प्रसार व प्रचार करण्यासाठी सुप्रसिद्ध कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट जयंत जायभावे लिखित भारतीय संविधानातील लोकतंत्र या ग्रंथाच्या राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर येथे हिंदुराव हुजरे पाटील, अनिल म्हमाने, उपायुक्त परितोष कंकाळ, पैलवान बाबा महाडिक यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते, नेते, उद्योजक विकास पासलकर यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्य प्रवक्तेपदी निवड झाल्याबद्दल जाहीर सत्कार करण्यात आला. राजू सावंत, बाळासाहेब पाटील, सुरेश हुजरे पाटील, सुनील चिले, शिवाजीराव खोत, अंतिमा कोल्हापूरकर, अरहंत मिंचेकर यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या कार्यक्रमात मदन पवार, प्राध्यापक देवदत्त सावंत, तुळशीराम जाधव, शंकर पुजारी, जितेंद्र चोकाककर, श्रुती हजारे, प्राध्यापक शुद्धोधन मोडक यांचा राष्ट्रीय संविधान सन्मान पुरस्कार, तर मंगेश ताटे, बाप्पासाहेब शेजूळ, अशोक मानकर, श्रीपाद पटवर्धन, बाबुराव वरपे, कुमुद डाखोळे, शुभदा येवले, रावसाहेब शिंदे, ND. Chougale, Mahendra Rangari, Vikram Kamble, Nilima Patil, Subhash Pardhi, Satesh Kumar Malve, doctor Sanjay Shinde, Sachin Gaikwad, प्राध्यापक राजेंद्र गायकवाड, अस्मिता कट्यारे, दिलीप वाघमारे, प्राध्यापक मल्लिकार्जुन शिंत्रे, राजश्री मधाळे यांचा सत्यशोधक राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार आणि महेंद्र रंगारी, मनोहर पाटील, प्रमोद साठे, लालू गुजलवाड, सुशांत पाटील यांचा महात्मा फुले राष्ट्रीय सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. मानवतावादी सांस्कृतिक चळवळ, संविधान जनजागृती अभियान, सत्यशोधक प्रागतिक मंच, निर्मिती विचार मंच यांच्या वतीने आयोजित कार्यक्रमात संविधानप्रेमी लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक अनिल म्हमाने, आभार अंतिमा कोल्हापूरकर यांनी मानले, तर सूत्रसंचालन अभिजित मासुर्लीकर, अरहंत मिंचेकर यांनी केले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.